अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय आशिया खंडातील हे पहिले रुग्णालय आहे. काही वर्षाच्या कालावधीनंतर हे रुग्णालय स्थापन होऊन 75 वर्ष पूर्ण होतील. त्या दृष्टीने ते वर्ष रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून साजरे केले जाणार आहे. केज मतदारसंघाच्या तत्कालीन आमदार, राज्याच्या आरोग्यमंत्री स्वर्गीय डॉक्टर विमलताई मुंदडा याच वैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी होत्या. त्यानंतर त्या आमदार, आरोग्यमंत्री झाल्यानंतर राज्य शासनाकडून त्यांनी विविध इमारतीसाठी करोडो रुपयाचा निधी आणला. इमारती उभ्या राहिल्या, मात्र त्यांच्या निधनानंतर अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयाला म्हणावा तसा निधी आणण्यासाठी प्रयत्न झाला नाही, निधीही मिळाला नाही. मंजूर असलेल्या निधीतून कंत्राटदारांनी संथ गतीने इमारतीचे कामे केली. अद्यापही अनेक इमारतीचे कामे प्रगतीपथावर असल्याने अद्याप त्या इमारतीचा ताबा कंत्राटदाराकडेच असल्याचे समजते. राजकीय परिस्थिती बदलली. केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा झाल्या. सुरुवातीचे अडीच वर्ष खडतर गेले, मात्र त्यानंतरच्या कालावधीमध्ये आमदार नमिताताई मुंदडा यांनी केज मतदारसंघासाठी एवढा निधी आणला की मतदार नुसतं "क्या बात है, क्या बात है" म्हणत राहिले. अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील वर्ग 3 व 4 कर्मचाऱ्यांचे निवासस्थान इमारतीचे लाईफ संपल्याने बांधकाम खात्याने कर्मचाऱ्यांना लेखी नोटिसा दिल्या. मजबुरी म्हणून तसेच कर्मचारी त्या इमारतीत राहू लागले. आर्किटेक्ट पदवी संपादन केलेल्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी क्लास 3 व 4 या कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानासाठी एक दोन नव्हे, तब्बल 150 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणला. त्या निधीतून क्लास 3 व 4 कर्मचाऱ्यांची जुनी निवासस्थाने पाडताना अनेक अडचणी आल्या. मात्र अडचणीवर मात कशी करायची, यश कन्स्ट्रक्शनचे प्रदीप ठोंबरे यात पारंगत आहेत. त्यावर त्यांनी मात करत आज त्या जागी असणाऱ्या जुन्या इमारती पाडून आता नवीन इमारत उभारणीचे काम सुरू केले आहे. किमान 350 निवासस्थाने यात बनणार असल्याचे समजते. आमदार नमिताताई मुंदडा यांनी अंबेजोगाई शहर व परिसरात सुरू असलेली अनेक कामावर प्रत्यक्ष भेटी दिल्या. त्यांना त्या क्षेत्राची माहिती असल्याने कोणालाही तांत्रिक माहितीच्या नावाने दिशाभूल करता येत नाही. क्वालिटीमध्ये मेडिकल परिसरच नाही, तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी कामे सुरू आहेत. कामाच्या दर्जात कुठेही तडजोड न करणाऱ्या यश कन्स्ट्रक्शन कंपनी काम करत असलेली कामे दर्जेदारच असतात, हे प्रदीप ठोंबरे नाही तर शहरातील सर्वसामान्य नागरिक यश कन्स्ट्रक्शनला पावती देत आहे. आमदार मुंदडांनी सुरू असलेल्या कामाची पाहणी करण्यासाठी मेडिकल परिसरात आले असता उपअभियंता गोविंद मुंडे, उपअभियंता गुडवाले तसेच यश कन्स्ट्रक्शन कंपनीचे सुपरवायझर यांनी आमदारांना माहिती सांगितली. कामाचा दर्जा पाहून आमदार नमिताताई मुंदडा यांनी समाधान व्यक्त केल्याचे समजते.